जर कधी आपलं किचनमधलं एखादं काम राहिलं की ते राहूनच जातं. आज करू, जाऊ दे नंतर करू, उद्या करू असं म्हणत म्हणत ते काय होत नाही पटकन. शेवटी मी आज ठरवलं की चला आज करूयाच म्हणून. इथं हे हॅपी प्लॅनेटचं मी मागवलं होतं ऑनलाईन लिक्विड, जे की kitchen cleaning साठी वगैरे यूज होतं. जे तेलकट डाग वगैरे असतात ते क्लीन करण्यासाठी यूज क होतं. पण ॲक्च्युली काय झालं, ते जे आहे ना स्प्रे, नोझल स्प्रे, ते स्प्रे करायचं, तर ते जाम झालं होतं मे बी, तर ते स्प्रेच झालं नाही. मी त्याला ट्राय केलं भरपूर काय झालं बघायला, पण ते काय कळलं नाही काय झाले. आणि माझ्याकडे दुसरी बॉटलही नव्हती स्प्रेची. आणि मग मी शेवटी ते आपलं घासणीवर घेतलं आणि नंतर मग सगळीकडं लावून घेतलं काचेला आणि मग क्लीन केलं. आणि ही आहे भांडे ठेवण्याची जाळी. तर ती इतकी खराब झाली होती ना की किती दिवस झाले मी क्लीनच केली नव्हती. आणि कसं होतं, आपण एखादं काम करायला घेतलं ना की चार कामं एक्स्ट्रा दिसतात, तर तेच माझ्यासोबत नेहमी होतं. एक काम क्लीन करायला गेले की दुसरं दिसतं, मग तिसरं दिसतं, मग चौथं दिसतं, असं करत करत असं वाटतं की यार सगळंच क्लीन करून टाकावं. आणि एवढा वेळ जातो ना क्लीन करण्यामध्ये. आता एवढंच मी क्लीन केलं तर मला I think एक तास तरी लागला असेल, एक तासाच्या वर लागला असेल, कारण मी आता ह्यावेळेस शूट पण करते आहे. शूट जेव्हा करतो आपण तेव्हा खूप वेळ लागतो, याचा अनुभव आता मला येतो आहे सध्या. तर बाकीचे जे यूट्यूबर आहेत तर किती त्यांना कष्ट लागत असतील खरंच करायला, ते आता समजतं आहे मला. आणि एक गोष्ट मात्र खरी आहे की एकदा क्लीन केलं ना आपण काही गोष्टी की इतकं छान वाटतं ना, मनाला समाधान वाटतं की बरं झालं यार हे क्लीन झालं आज, आज ते क्लीन झालं. तर तसंच काहीसं मला पण छान वाटलं होतं क्लीन करून झाल्यावर. आणि घरामध्ये काम केलं तर खूप असतं आणि नाही केलं तर काहीच नसतं, बरोबर आहे ना? Hello, welcome to Aarti's Diary. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक आहात आणि आम्ही पण सगळे ठीक आहोत. तर आज होतं माझं किचनचं क्लिनिंगचं काम आणि हे जे किचनचं जे काचेचं होतं तर ते मला फायनली क्लीन करायचं होतं खूप दिवसापासून. त्याच्यावर तेलकट डागं पडली होती, ते क्लीन केलं. आणि सोबत जे भांड्याचं रॅक असतं, आपण ज्यात धुतलेले भांडे ठेवतो, ते पण खराब झालं होतं, तर ते पण क्लीन करून घेतलं. आणि थोडंफार बाकीचं पण जे होतं ते क्लीन केलं. इकडे गॅलरीमध्ये आले होते, मनी प्लांटची थोडीशी पानं पिवळी झाली होती, तर त्याला क्लीन केलं छान. जी पिवळी पानं झाली होती ती काढून घेतली. थोडीशी कटिंग करावं म्हणलं, किचनमध्ये एका पॉटमध्ये ठेवावं, पाण्यामध्ये पण हे मनी प्लांट छान ग्रो करतं, तर तेच इथं कटिंग करत होते.
आजचा जेवणाचा मेनू होता व्हेज बिर्याणी. तर खूप दिवस झाले व्हेज बिर्याणी बनवली नव्हती. फ्रीजमध्ये बघितलं तर खूप साऱ्या भाज्या होत्या, तर मग म्हणलं व्हेज बिर्याणीच बनवूया. काय करते तू?
मम्मा, मी मी खेळते.
हम्म. काय खेळतीये?
क्ले.
अच्छा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.